नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांची चांगली इच्छा पूर्ण हो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. रोजच्या रोज स्वामी समर्थ महाराजांची सोप्या रीतीने नित्यसेवा कशी करावी, कोणती करावी, हा प्रश्न प्रत्येक स्वामी भक्त विचारत असतात. विशेष करून जे नवीन स्वामी भक्त आहे, कारण त्यांना जाणून घ्यायचं असतं की खूप मोठी सेवा करणं शक्य नाही. या धावपळीच्या जीवनात आम्ही नोकरी व्यवसाय करतो, आम्हाला सकाळ संध्याकाळ वेळ मिळत नाही. जेमतेम थोडासा वेळ मिळतो त्यामध्ये आम्ही सेवा करू शकतो का? 10 ते 15 मिनिटात आम्ही सेवा करू शकतो का? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, स्वामींना तुमचे एक मिनटंसुद्धा पुरेसे आहे. फक्त मनोभावे आणि विश्वासाने आपण त्या एक मिनिटात सेवा करायची आहे. तुम्ही 24 तास कामात असता, दिवस रात्र तुम्ही धावपळीत असता. या धावपळीच्या जीवनात तुम्ही फक्त मुखातून श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असे म्हटले तरी ती सेवा लाख मोलाची असते. पण आज मी घरच्या घरी अशी सोपी व सरळ सेवा सांगणार आहे, त्यामध्ये कोणतीही जास्त वेळ लागणार नाही. तर रोजच्या तुमच्या धावपळीच्या जीवनात सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ ठरवून तुम्ही सेवा दररोज करायला सुरुवात करा. तर या सेवेमध्ये तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहे, त्या म्हणजे एक माळ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप. ही सेवा अगदी 5 ते 10 मिनिटात होते. तुम्हाला ज्यावेळी शक्य असेल त्यावेळी ही सेवा नक्की करा. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे एक वेळ तारक मंत्र म्हणा. बस, तुम्हाला या दोन गोष्टी करायच्या आहे. एक माळ श्री स्वामी समर्थ जप आणि एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. या दोन गोष्टी तुमच्या नित्यसेवेमध्ये दररोज करायच्या आहेत. स्वामी आपल्याला नक्कीच आशीर्वाद देतात. ते आपल्या पाठीशी सदैव उभे राहतात. ते कोणत्याही संकटात आपल्याला एकटे सोडणार नाही आणि आपल्यावर कोणतेही संकट येऊ देणार नाही. तर ही अगदी साधी आणि सोपी सेवा आहे. तुम्ही दररोज 5 ते 10 मिनिटांमध्ये करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, सकाळ किंवा संध्याकाळ, तुम्ही ही सेवा करा आणि याची प्रचिती तुम्हाला नक्कीच येईल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.